विकसित भारत संकल्प यात्रेला युवक काँग्रेसकडून विरोध, मोदीऐवजी लिहिला भारत सरकार. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या मतदारसंघातील भोकरदन तालुक्यातील युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी विकसित भारत संकल्प यात्रेची गाडी अडवली आणि त्या गाडीवरील पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकार लिहिलेल्या ठिकाणी मोदी यांचे नाव झाकत भारत सरकार अशा आशयाचा मजकूर केला.
मोदी सरकार
हाय हाय.
भारत माता की जय. त्यांना आम्ही हात जोडून विनंती करतो की हा शेतकऱ्याचा कापूस हा आपण सरकारला दाखवावा आणि शेतकऱ्यांच्या भावना या सरकारपर्यंत पोहोचाव्या, अशी मी हात जोडून आपल्याला विनंती करतो. शेतकरी दुःखात असताना आपले नेते विदेश वाऱ्या करू लागले. इकडं दुष्काळाची तात्काळ मदत करायची जाहीर करायची सोडून दिली, सरसकट मदत करायची जाहीर करायची सोडून दिली, मराठ्यांना सरसकट आरक्षणाचा प्रश्न सोडून दिला, धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडून दिला आणि विदेशामध्ये महाराष्ट्राचे नेते फिरू लागले. मोदीजी देश विदेशात गप्पा मारत फिरू लागले, पण शेतकऱ्या सगळ्या मुद्द्यावर मोदीजी बोलतात, पण शेतकऱ्याच्या मुद्द्यावर बोलायला त्यांना वेळ नाही. त्याचा आम्ही निषेध करतो. धन्यवाद.